shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या अठरा जानेवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहे वर्षातील पहिलीच मौनी अमावस्या. या अमावस्येला दर्श अमावस्या असे देखील म्हणतात. या मौनी अमावस्येचा अमावस्येला दर्श अमावस्या असं देखील म्हणतात. या मौनी अमावस्येचा प्रारंभ सतरा जानेवारीला रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती अठरा जानेवारीला रात्री एक वाजून एकवीस मिनिटांनी होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार अठरा जानेवारीला म्हणजे रविवारी संपूर्ण दिवसभर ही अमावस्या तिथी असणार आहे. अमावस्या ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु ही अमावस्या सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते. म्हणजे ही अमावस्या जी केवळ एक तारीख नाही तर विश्वातील सर्वात शक्तिशाली आणि रहस्यमय रात्रींपैकी एक मानली जाते. ही अमावस्या वर्षातील सर्वात मोठी अमावस्या असल्याचे म्हटले जाते. त्यामुळे हा तो दिवस आहे जेव्हा तुम्हाला जे हवे ते तुम्ही सगळं काही मिळवू शकता. या अमावस्येला फक्त गंगेत स्नान करणे, दान करणे इतकंच महत्त्वाचं नाही, तर यामध्ये अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथीही मानली जाते. या अमावस्येला व्रत देखील केले जाते. मौनी अमावस्या म्हणजे या दिवशी मौन पाळले जाते. जेवढं आपल्याला शांत राहता येईल तेवढं आपण राहू शकतो. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या अमावस्येला मौन पाळावे, परंतु आपल्या सर्वसामान्य लोकांना या दिवशी मौन पाळणं शक्य होत नाही. परंतु जे साधू लोक असतात ते या दिवशी अमावस्येच्या दिवशी मौन पाळत असतात. आता या दिवशी जरी आपल्याला मौन पाळणं शक्य झालं नाही तरी चालेल, परंतु या दिवशी आपल्याला जितकं शांत राहता येईल तितकं शांत राहायचं आहे. म्हणजेच काय, या दिवशी चुकूनही वादविवाद, क्लेश हा करायचा नाही. त्यामुळे आपल्याला अनेक फायदे आहेत तर ते होत असतात. त्याचबरोबर या दिवसाचं महत्त्व जे आहे तरी देखील ते देखील आपल्याला प्राप्त होत असते. आणि म्हणूनच या दिवशी चुकूनही कोणाशी भांडण करू नका, वादविवाद करू नका किंवा कामाव्यतिरिक्त जास्त कोणाशी बोलू नका असे सांगितले जाते. आपल्या हिंदू धर्मात अमावस्या तिथी ही स्नान आणि दानासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही मौनी अमावस्या तिथी भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिवशंकर यांना समर्पित आहे. या दिवशी यांच्या पूजेसोबतच पितरांची सुद्धा पूजा केली जाते. सर्व सर्व अमावस्यांपैकी मौनी अमावस्या ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली गेलेली आहे. या दिवशी आपण पितरांचे स्मरण सुद्धा करतो, त्यांना मोक्ष करतो. अमावस्येच्या दिवशी आपण घरातले जाळे काढत असतो, म्हणजे घरात जी काही घाण असेल ती काढत असतो. त्याचप्रमाणे अजून या दिवशी नक्की आपल्याला हळदीचे लेपन सुद्धा करायचं असतं. या दिवशी आपल्याला जेवढं काही शक्य होईल तेवढं आपल्याला करायचं आहे. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत माहिती अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिला तरीही चालेल, पण या झाडाला नक्की स्पर्श करा. या झाडाला स्पर्श केल्याने शंभर पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी दरिद्रता संपेल, जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होऊन तुमच्या मनातली कितीही कठीण इच्छा असू दे तर ती पूर्ण होईल. तर अशा कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा.
शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी माझा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अठरा जानेवारी अठरा जानेवारीला रविवारच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय जो आहे तो करायचा आहे. कारण संपूर्ण दिवसभर अमावस्या तिथी असणार आहे, म्हणून संपूर्ण दिवसभरामध्ये आपल्याला ज्या काही सेवा करायच्या आहे तर त्या आपण करू शकतो. यंदा मौनी अमावस्येला एक अतिशय दुर्मिळ योग आहे तर तो सुद्धा निर्माण झालेला आहे. तर तो म्हणजे यावेळी मौनी अमावस्येला अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्य आणि चंद्राचा एक दुर्मिळ संयोग मकर राशीत निर्माण होत आहे. त्यामुळे शनीची राशी असल्याने त्रिग्रही योगांची निर्मिती होत आहे, ज्यामुळे एक अत्यंत शुभयोग निर्माण होणार आहे. या दिवशी सूर्य आणि चंद्राचा संयोग खूप फायदेशीर मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग देखील तयार होते आणि हा इच्छापूर्तीसाठी खूप महत्त्वाचा योग मानला जाते. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही उपाय करायचा आहे आणि ते आपल्याला शंभर टक्के त्याचा फायदा भेटणार आहे. त्यानंतर vastushastra मध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवता वास करतात. त्यामुळे या झाडामध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशेष तिथींवरती या झाडाची पूजा जर आपण केली तर ही दैवी शक्ती जी असते ती तर ती आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना प्राप्त होतात, आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. म्हणून जर म्हणून जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनात काहीतरी इच्छा असतातच आणि आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न, कष्ट, तडजोड करत असतो. परंतु कधी कधी आपल्याला कितीही प्रयत्न केले, कितीही कष्ट केले तरी आपल्याला कोणतीच इच्छा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्याला जर आपल्या घरामध्ये नवरा बायकोची भांडणं होत असतील किंवा आपल्या सतत घरामध्ये वादविवाद कट कटकट होत असेल किंवा आपल्या लहान मुलांची मुलं असेल जे घरात चिडचिड करत असतील नाही का, आपण जे काही सांगतो ते ऐकत नसेल किंवा त्यांचा अभ्यासात मन लागत नसेल किंवा घरात नेहमी पितृदोषामुळे सतत वादविवाद होत असतील, त्यानंतर आईचं आणि मुलाचं भांडण होत असेल किंवा सारखं सासू सुनेचं भांडण होत होत असेल किंवा पितृदोषामुळे पण आपल्या घराची प्रगती होत नाही असं देखील कधी कधी होतं. त्यामुळे आपल्या खूप म्हणजे आपल्या घराचा जो मेन माणूस होतो पैसा कमवतोय पण पैसा कोणत्या ना कोणत्या कारणातून आपल्या बाहेरच निघून जातो, तो सुद्धा टिकत नाही. म्हणजे एक रुपयाचं एक रुपया शंभर रुपये कमवतो पण ते असेच निघून जातात. आपण जे काही करतो त्यामध्ये आपल्याला सक्सेस भेटत नाही, आपलं एखादा आपला व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आपली वृद्धी होत नाही. त्यानंतर आपण एखादं काम करतोय पण ते निर्विघ्नपणे पारच पडत नाही. जर तुमच्याही आयुष्यामध्ये अशा काही समस्या असतील तर या मौनी अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा करून या झाडाला स्पर्श करा. या दिवशी या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि लक्ष्मीच्या कृपेने घरातील गरिबी दरिद्रता ही देखील दूर होते. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम अमावस्येच्या दिवशी दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे.
या दिवशी स्नानाला फार महत्त्व आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी असेल, गंगा असेल किंवा तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करू शकता. ते जर शक्य नसेल तर तुम्ही घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघर या दिवशी आवर्जून स्वच्छ करावं. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता यामध्ये पहिलं झाड जे आहे तर ते म्हणजे तुळशी. तुळशीचं झाड आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला विशेष महत्त्व आहे आणि या मौनी अमावस्येच्या दिवशी तुळशीची पूजा करणे शुभ मानले जाते. तर तुम्हाला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं दूध असतं तर ते घ्यायचं आहे. त्या दुधात तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर तुम्हाला एक मातीच्या पंतीमध्ये शुद्ध गाईचं तूप त्याचा दिवा घालून कापसाची वात लावायची आहे आणि एक असा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. यानंतर जो लाल रंगाची मौली धागा असेल तर तोच तुम्हाला लागणार आहे. जिथे कुठे पूजा साहित्य मिळते तर तिथे हा धागा इझिली आपल्याला मिळून जातो, तर तो तुम्हाला भेटून जाईल, ज्याला रक्षासूत्र असे देखील म्हणतात, तर तो सुद्धा आपल्याला आणायचा आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीला गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुळशीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे आणि यानंतर हे जे दूध आहे तर ते तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि यानंतर हा धागा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. तुळशीला धागा बांधल्याने भगवान श्री हरी विष्णू आता माता आणि माता लक्ष्मी हे आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि यानंतर आपल्या उजव्या हाताचा हाताला स्पर्श या तुळशीला करायचा आहे आणि मनोमन आपली इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. इच्छा व्यक्त झाल्यानंतर आपल्याला सात प्रदक्षिणा करायचा आहे. प्रदक्षिणा करत असताना आपली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडायचे, तुमची जी काही इच्छा आहे ती आपल्याला तुळशी मातेला सांगायचं आहे. म्हणून तुम्ही म्हणजे या दिवशी रविवारी मौनी अमावस्येला हा उपाय नक्की करून बघा. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे पिंपळाचं झाड. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करणे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की पिंपळाच्या झाडामध्ये त्रिमूर्तीचा वास असतो आणि मौनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, कारण या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. या झाडाच्या पानामध्ये लक्ष्मीचा वास असतो आणि या झाडाच्या खोडामध्ये आपले पितृ वास करतात. त्यामुळे आपल्याला एक तांबा कलश भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये त्यानंतर तुम्हाला थोडेसे काळे तीळ घेऊन जायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला हरभऱ्याची डाळ, गूळ घेऊन जायचं आहे. तिथे पण आपण सहज सेम गेल्यावर आपल्याला एक तेलाचा दिवा लावायचा आहे. सगळ्यात आधी आपण तुम्हाला झाडाला पाणी टाकायचं आहे, थोडं हळद कुंकू लावायचं आहे, गूळ आणि आपली हरभऱ्याची डाळ जी असते तर ती तुम्हाला पिंपळाच्या वृक्षापाली वृक्षापाशी खाली टाकून द्यायची आहे. आणि त्यावेळी सुद्धा आपल्याला त्या झाडाला सुद्धा आपल्याला सात वेळा प्रदक्षिणा घालायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः यांचा मंत्र करायचा आहे. आपले जे पूर्वजांचे स्मरण असेल ते करायचं आहे किंवा ओम पितृदेवताय नमः तुम्हाला माहित असेल तर तुम्ही हे म्हणू शकताय. आणि यानंतर आपला उजव्या हाताचा स्पर्श करून तुमची इच्छा व्यक्त करायचे आहे. असं म्हटलं जातं की या अमावस्येच्या दिवशी या आपल्या झाडामध्ये पूर्वज सुद्धा वास करतात आणि जेव्हा अशा पद्धतीने आपण त्या वृक्षाची पूजा करतो तेव्हा प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. यानंतर पुढचं झाड आहे ते म्हणजे बेलाचं झाड. मौनी अमावस्येला बेलाच्या झाडाची पूजा करणे फायदेशीर आहे. हे झाड भगवान शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे आणि मौनी अमावस्येच्या दिवशी भगवान शिवशंकरांची देखील पूजा केली जाते, कारण ही अमावस्या त्यांना देखील समर्पित आहे. या मौनी अमावस्येला बेलवृक्षाची विधिवत पूजा करून जल अर्पण करावं, यामुळे जीवनात चांगले परिणाम होतात. त्यामुळे आपल्याला या दिवशी एक स्वच्छ पाण्याचा कलश भरून घ्यायचा आहे. आपल्याला थोडंसं अक्षदामध्ये थोडेसे तांदूळ टाकून घ्यायचं आहे. एक गाईचा दुवा प्रज्वलित करायचा आहे, तूप नसेल तर तेलाचा. त्यानंतर बेलाच्या झाडापाशी जायचं आहे, तिथे दिवा प्रज्वलित करायचा आहे, झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. त्याच वृक्षाखाली बसून तुम्हाला एकवीस वेळा महामृत्युंजय मंत्राचं पठण करायचं आहे आणि आपल्याला उजव्या हाताचा स्पर्श करून आपली जी काही इच्छा असेल तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने ही तीन झाडं आहेत, तर या झाडांची पूजा आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी करायची आहे. या तीनपैकी जेही झाड तुमच्या घराजवळ असेल, अगदीच तुम्हाला तिन्ही झाडांची पूजा करणं शक्य असेल तर करू शकता, अवश्य करा. पण जर नसेल तर तुमच्याजवळ एक किंवा दोन झाड असेल तरीही त्यांची पूजा तुम्ही करू शकताय. या दिवशी या झाडांची अशी पूजा जो पण व्यक्ती करतो त्याच्या त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, अडचणी कमी होतात, पितृ प्रसन्न होतात आणि सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात, ज्यामुळे आपल्याला सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होत असतात. तसेच या झाडांची पूजा मौनी अमावस्येला केल्याने या मौनी अमावस्येचे जे काही धार्मिक महत्त्व आहे, जे काही पुण्य आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असतं. ही अत्यंत माहि महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन पुढल्या व्हिडिओतर्फे. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.